एका रस्त्यामुळं काय कोलमडून पडून काय, आम्हाला जाऊन द्या ना. जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरान जावा मधून, नदी नदीन जावं का पाण्यातून? तर मग ते नाही की येत मंत्री म्हणा 100-200 गाड्या घेऊन, तेव्हा लोक नाही का थांबत असे 2-2 5-5 घंटे बाजूला यांचं जाऊस तर तापत, तेव्हा नाही का कोलमडत यांचं ते.
बरं, तुम्ही पायी पायी जाणार आहात, इतकं सगळं 7-8 दिवस जायला लागतील, खूप मोठी गर्दी असेल, प्रचंड त्रास लोकांना पण होईल.
उपमुख्यमंत्री अजित पवार.
म्हणजे आंदोलन तुम्ही करताय म्हणून, पण इतर लोकांनाही वेठीस धरल्या जाईल, कारण रस्ते सगळे जाम होतील, सगळी वाहतूक व्यवस्था कोलमडून पडेल, सगळं सगळं कोलमडून पडेल.
एका रस्त्यामुळं काय कोलमडून पडून काय, आणि आम्हीच कोलमडून पडत त्याचं काय, आम्ही फार कोलमडून पडलो, आमच्या पोराचे पुरं मराठीचे वाटोळं व्हायला लागले तर. आणि एक रस्ता बंद पडला, मग एकच रस्ता आहे का तेवढा पुरा राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना. जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरान जावा मधून, नदी नदीन जावं का पाण्यातून, कुठून तरी आता मग कुठून जावाच लागेल ना. बरं आम्हाला मग आमच्यामुळं कॉल मारणार आहे, तर मग ते नाही की येत मंत्री म्हणा 100-200 गाड्या घेऊन, तेव्हा लोक नाही का थांबत असे 2-2 5-5 घंटे बाजूला यांचं जाऊस तर तापत, तेव्हा नाही का कोलमडत यांचं ते. आमच्या टायमालाच कोलमडत होय यांचं, काय काय कोंबडं तर कायच मला उगं काय सांगायचं नाही, गप्पा ठोकू नका. आम्ही येणार आहेत, एक रस्ता हजारां रस्ते आहेत, एक रस्ता आम्हाला द्या, आम्ही आमचं गपचीप चालतो, वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली. म्हणजे जरी मुंगी शहरात जागा नसली तर आम्ही त्याच्या टीमा पाडल्या, त्याचे गट्ट पाडलेत की एकाच्या मध्ये कमीत कमी 100 मीटरचं अंतर ठेवायचे, म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम. तुम्ही फक्त बघा आमचं नियोजन कसं.
बरं, त्याच साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे तुमची 12 इंचाची छाती आहे, थोडं काळजी घ्या. आता नाव सांगतो, भुजबळ म्हणाले.